मंडळी, आज आपण बन बनवणार आहोत बेलाचा ज्यूस. आईनं हे सर्व अशा प्रकारचे बेल आणले होते, हे फोडून घेतले आणि यामधला सर्व तो हे काढून घेतलेला आहे गर. आणि चला आता त्याची प्रोसेस आणि टेस्टी ज्यूस तयार उन्हाळ्यात. हे अशी प्रोसेस केलेली आहे. मिक्सी करून घेतले आईनं, हा गर काढून घेतला आहे आणि ह्या याच्यामध्ये ज्यूस तयार. उन्हाळ्यामध्ये हा बेलाचा ज्यूस खूप शक्तिवर्धक असतो, थंड ठेवतो शरीराला. जी उष्णता आपल्या शरीरामध्ये असते ती निघून जाण्याससुद्धा मदत होते.
पाणी आण बाळा थोडं,
बघा हा ज्यूस आहे
पाणी आण थोडं.
आणि बाजारांमध्ये हा खूप कॉस्टली मिळतो.
आम्ही गुरुदेव बाबासोबत जायला होतो हरिद्वारला. हरिद्वार त्या
आईनं ही रेसिपी हरिद्वारला बघितलेली आहे
ऋषी ऋषिकेशले बी धुवून घेतलं लोकांनी. नाही तीस रुपयाचा एक गिलास होता तिथं छोटूसा.
आणि आणि ही टेस्टी रेसिपी आईनं तयार केली आहे घरी.
आपण प्रयत्न करायचे ना घरी, तुम्ही पण करून पाहायचं.
त्याच्यामध्ये आईनं आता ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये आईने काळं मीठ टाकलेलं आहे, साखर टाकलेली आहे, जिऱ्याची पूड टाकलेली आहे आणि आता सर्व मिक्स केलं आहे ना. आणि आता हे सर्व होणार आहे आणि खूप टेस्टी ज्यूस तयार होणार आहे. हे बघा हा कसा बघतोय, <laughs> टेस्टी ज्यूस पिण्यासाठी वाट बघतोय. <laughs> नवीन हा ज्यूस
चमच आण बेटा, एक चमच आण, एक चमच.
आता त्याला हलवून घ्यायचं. हो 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 ठीक आहे.
आण बरं बाई गिलास पप्पाले सगळ्यात पहिला.
सर्व असा मिक्स करून घेतलेला आहे.
गोपाल कृष्ण भगवान की जय, गुरुदेव भगवान.
कृष्ण भगवान की जय. आणि हा तयार झालेला आहे पूर्ण.
हे देते ना आता अगोदर लेकराले. हां, गोपाल कृष्ण भगवान की.
कृष्ण बस जरा असा दे आई, बाकी मग सगळ्यांना.
हां, सगळ्याले.
हा मी आता सगळ्यात पहिला ज्यूस घेतोय.
हां,
चला हा ज्यूस झालाय रेडी. कोण घेतो? उपेंद्र घेतोय पहिला.
घे बेटा, घे माझ्या राजा, घे बेटा.
घे रे उपेंद्र, आणि मला टेस्ट सांग रे.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
<laughs> जय.
थोडी साखर सगळं त्याच्या याचं हे गमवलं तुम्ही.
एवढं थोडंफार करू लागतच असतं बाळा.
टाकायचं बाकी ना अजून.
खूप टेस्टी झालेला आहे. सगळ्यांनी ज्यूसचा आनंद घेतलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Shyam kakade maharaj यांचं चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. आता आई घेते.
एकदम जबरदस्त टेस्टी ज्यूस उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्या
तुम्ही घ्यावा
उष्णता निघून जाण्यासाठी.
म्हणलं,
बाबा
ज्यूस घ्या एकदा.
हे घ्या ज्यूस. हा आहे बेलाचा ज्यूस. हा बाबा
हा, घ्या एकदा.
आणि पिकलेला जर असला ना,
त्याला गिलास भर घेतलं
एकदम मस्त झालेला आहे.
पिकलेला जर असला
माझे बाबा पेतायत
साखर
ना लय चांगला
आता.
नाही का साखर कमी
लागतो तो.
<laughs> हा नाही कमीच
कमी टाकली
नाही, साखर नाही बी टाकली चालते.
असते, साखर कमीच
असं का?
हा हा, तेवढं चांगला आहे तो.
पाहिजे. कडू जेवढं लागेल थोडं फार चांगलं असतं, परंतु जास्त कडवट लागू नये म्हणून त्याच्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहे आपण ऑलरेडी अगोदर.
हा, मग नाही ना, राहतच ना ते.
बाई, तिकडं तीस रुपयाचा एक गिलास होता एवढा.
एकदम
कुठं आम्ही बाबासोबत गेलो होतो हरिद्वारले, तर एवढे लोक घेत होते की बस रे बस.
हा ना, चांगला आहे तो बेल बेलाचं.
मग
उष्णतेसाठी खूप छान आहे, शांत वाटतंय मस्त.
हा, मला माहिती का, कधीच सांगितलंय पोराला, या आणून ठेव, आणून ठेव.
हा हा हा
आता पिकले का नाही ते? पण आता एक दिवस आम्ही कुठून येऊ राहिलो बा लग्नाहून,
घ्या आता तुम्ही जसं
घ्या,
त्या याच्याहून लग्नाहून येऊ राहिलो होतो आम्ही,
दे रे दे.
करा टेस्ट मस्त आईच्या हातचं.
करून दे.
बा जाऊन
हा.
हा हा
असं पिकलं झाड होतं, मग असं वाटे जा म्हणा, पण म्हणलं हे दागडू करतील आपल्याला.
<laughs>
कोणी काम करत कोणाला
नाही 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 नाही
नाही हे
माहितीच नाही.
हा हा
घरचे ना.
हा,
खूप चांगलं आहे,
लाईनी होती मी, पण याला आणले याला आणले तसे असे आदळले.
एकदम मस्त लागते आणि शक्तिवर्धक आहे ते.
म्हटलं माझ्या जाऊ दे, आता करूनच घेऊ.
नाही नाही, माहिती का तुम्हाला वाळू चालले ते.
चला तर मग असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Shyam kakade maharaj यांचं चॅनल सबस्क्राईब करा.
हो.
काय करायचं, हे पिकेले की नाही असेच वाळू द्यायचे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. खूप सुंदर नवीन रेसिपी कशी वाटली कॉमेंट्स करा.
वाळले त्यातला ते टपरा टपरा जर राहिला तर मग ते खराब होतो.
धन्यवाद.
आतला डब्बा काढून घ्यायचा.
हा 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 हा.